श्री भैरवनाथ यात्रोत्सवाला प्रारंभ. भैरवनाथ मंदिरामध्ये विनापूजन होऊन आजपासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात होणार आहे. शुक्रवार दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हरिनाम यज्ञ चालणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री क्षेत्र बेल्हे या ठिकाणी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घेण्यासाठी सप्ताह काळात उपस्थित राहावं अशी यात्रा कमिटीच्या वतीनं आपणाला विनंती. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
सदाशिवाचा अवतार.